वंचित बहुजन आघाडीकडून आमदार मोनिका राजळे यांच्या निवासस्थानासमोर काळी दिवाळी साजरी. शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी द्यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच शासकीय जमिनीवरील गरिबांची अतिक्रमणे नियमित करावीत या प्रमुख मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमदार मोनिका राजळे यांच्या कासार पिंपळगाव येथील निवासस्थानासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी चटणी भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी केली. आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष किसनराव चव्हाण यांनी केले. किसनराव चव्हाण यांनी सांगितले की शेवगाव पाथर्डी तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. मात्र सरकार आणि स्थानिक सत्ताधारी कारखानदार यांकडे दुर्लक्ष करत आहेत. शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. चव्हाण यांनी यावेळी फडणवीस सरकारवर तीव्र शब्दात टीका करत शेतकरी विरोधी सरकारला वंचित बहुजन आघाडी आता पर्याय देईल असा इशारा दिला. आमदार राजळे यांच्या निवासस्थानासमोर आंदोलनादरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य राहुलदादा राजळे आणि नायब तहसीलदार किशोर सानप यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला यापूर्वीच निवेदन दिल्याचे सांगून पुन्हा निवेदन देण्यास नकार दिला. राहुल राजळे यांनी आंदोलनकर्त्यांना चहा पाण्याचे निमंत्रण दिले असता ते नाकारून कार्यकर्त्यांनी दारातच बसून चटणी भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी केली. पाठिंबा आणि उपस्थिती. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश चिटणीस फिरोज पठाण यांनी लेखी पाठिंबा दिला. उपस्थित मान्यवरांमध्ये जिल्हा अध्यक्ष योगेश साठे, शेवगाव तालुका अध्यक्ष प्यारेलाल शेख, पारनेर तालुका अध्यक्ष बाळासाहेब पातोरे, सुधीर ठोंबे, JD Shirsat, Kalyan Bhagwat, Arun Jhambare, Suraj Kshetre, Raju Bhingardive, Shahurao Khandagale, Popat Jadhav, Hanif Shaikh, Augustine Gajbhiye, Amol Shinde, Sundar Allahat, Ravindra Nil, Sunil Sal, Arun Kharchan, Suresh Khandagale, Aniket Gosavi, Vitthal Magar, Laxman More, Gorakh Tupvihire, Dada Gadekar, Vinod Kamble, Balasaheb Kalpund, Sanjay Ugale, Salim Jilani, Sandeep Ghadge यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शेवगाव पारनेर पाथर्डी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शेवगाव पारनेर पाथर्डी आणि नगर तालुक्यातून मोठ्या संख्येने सहभागी झाले.
फडणवीस सरकारनं निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीची एक लालूच आमच्या शेतकऱ्यांना दाखवली होती. फडणवीस सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. एक वर्षाचा कालावधी होऊन गेलेला आहे. या वर्षी प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी झालेली आहे. गावाच्या गावं पाण्याखाली गेले, शेत्या पाण्याखाली गेल्या, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, पशुधन वाहून गेलेलं आहे. खरीपाचं जे पीक होतं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं ते देखील अक्षरशः डोळ्यासमोर वाहून गेलेलं आहे. शेतकरी आज पूर्णपणे कोलमडून पडलेला आहे, उद्ध्वस्त झाला. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक पत्र फडणवीसला लिहिलं आणि सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचप्रमाणे हेक्टरी 50,000ची मदत जाहीर करा. या सरकारनं ऐकलं नाही. म्हणून मागच्या आठवड्यामध्ये आमच्या शेवगाव पाथर्डीच्या जे आमदार होत्या, जे आहेत मोनिकाताई राजळे यांच्या शेवगाव येथील संपर्क कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. त्यांना सांगितलं की तुम्ही आवाज उठवा, आमच्या प्रतिनिधी आहे. पण त्यांनी केलं नाही. मी त्याच दिवशी आम्ही जाहीर केलं की दिवाळी आम्ही आमची साजरी होणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दमडी जमा झालेली नाही आणि म्हणून आपल्या लेकरा बाळांना ते कपडे घेऊ शकले नाही, गोडधोड करू शकले नाहीत. आणि म्हणून येणारी ही काळी दिवाळी आमदाराच्या निवासस्थानासमोर जाऊन चटणी भाकरी खाऊन आम्ही काळी दिवाळी साजरी करू, हा इशारा मी त्या दिवशी दिला होता. 5 दिवस झाले आमदारांनी संपर्क केला नाही. खरं गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे, आमदार मुख गिळून गप्प आहेत. आणि म्हणून आज कासार पिंपळगाव येथील त्यांच्या या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते इथं आम्ही मोर्चाने आलो. फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार केला, आमदाराचा या ठिकाणी जाहीर धिक्कार केला आणि त्यांचा धिक्कार करून आज आम्ही या ठिकाणी चटणी भाकरी सगळ्या कार्यकर्त्यांनी आणलेली आहे. कारण आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये दिवा पेटलेला नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये गोडधोड जेवण नाही आणि आम्ही देखील दिवाळी साजरी करणार नाही. याच्यासाठी आम्ही देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत आणि आज चटणी भाकरी खाऊन आज आमदारांच्या निवासस्थानासमोर हे आंदोलन आमचं चालू आहे. आम्ही चटणी भाकरी खाऊन त्याचा निषेध करत आहोत आणि काळी दिवाळी साजरी करत आहोत.
विधानसभेमध्ये हे राजळे, घुले आणि ढाकणे हे एकमेकांचे विरोधक म्हणून लढले, परंतु आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हे कुठे बोलत नाही आणि बोलताना दिसत नाही. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष उरलाय म्हणजे विरोध करण्यासाठी, अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली.
खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला ज्ञानेश्वर कारखानदार पण निवडणुकीला होते, आमदार पण होत्या. केदारेश्वरचे जे कारखानदार अध्यक्ष आहेत प्रताप ढाकणे ते देखील होते. या तालुक्यातल्या लोकांनी ज्ञानेश्वरचे जे आहेत उमेदवार त्यांना जवळ 58,58,000 मतं दिली.
केदारेश्वरचे जे कारखानदार आहेत त्यांना देखील जवळपास लाखभर मतं दिली होती. खरं म्हणजे आज शेतकरी उद्ध्वस्त होतोय, दिवाळी साजरी होत नाही अशा परिस्थितीमध्ये आम्ही बघतोय गेले 8 दिवस घुले बोलत नाही, ढाकणे बोलत नाही, एकही शब्द बोलत नाही. आमदार तर मूग गिळून गप्पा आहे, त्या देखील बोलायला तयार नाही. आणि मग आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत, आम्ही कारखानदार नाही आहोत, आम्ही कारखानदारांची पोरं नाही आहोत. शेतकऱ्याचं दुःख काय आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि म्हणून ते करतील की नाही करतील ते त्यांच्या लाभासाठी स्वार्थासाठी शांत आहेत, ते त्यांच्या कळपामध्ये जाऊन बसलेले आहेत. म्हणून या तालुक्यामध्ये घुले आणि राजळे सोयरे सोयरे आहेत, आपल्याला माहिती आहे. कारखान्याच्या निवडणुका होत नाही, जिल्हा बँकेच्या निवडणुका होत नाही, मार्केट कमिटीच्या निवडणुका करत नाही. हे सगळी मिली भगत आहे. वाटून वाटून खा, कुठे राहा पण वाटून खा, सत्ता आपल्या सोयऱ्या धाऱ्यांकडेच असली पाहिजे. ही भूमिका, हे चित्र आम्हाला या भागामध्ये दिसतंय. घुले राजळे सोयरे धारे आहेत. ढाकणे जे होते ते कारखान्यामुळे आता त्यांनी फडणवीसच्या क्षेत्रात जाऊन गुलामी केली, त्यांनी गुडघे टेकले आहेत, म्हणून ते बोलू शकत नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. संख्येने जरी कमी असलो तरी छत्रपती शिवरायांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, इथल्या संतांचा परिवर्तनाचा विचार घेऊन आम्ही या भागामध्ये सातत्यानं या प्रस्थापित कारखानदाराच्या विरोधामध्ये इथून पुढच्या काळामध्ये लढत राहणार आहोत.
सर, आज बाजारपेठेमध्ये पूर्ण शुकशुकाट आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचं दिवाळी तालुक्यामध्ये पाथर्डी आणि विशेषतः शेवगावमध्ये साजरी होते.
सगळं हातात निसर्गाने सगळं घेऊन टाकलेलं आहे, उद्ध्वस्त झालाय शेतकरी. त्याच्यामुळं आम्ही रोज शहरामध्ये बघतोय बाजारपेठ ओस पडलेले आहेत. ज्यांचे पगार आहेत, जे पगारदार आहेत तेवढेच फक्त बाजारपेठेमध्ये जातो. खेड्यातला एकही शेतकरी कापड दुकानात गेला नाही ना आणखीन कुठे किराणा दुकानामध्ये गेलेला, कारण पैसा लागतो. आज पैसाच नाही. इथे घोषणा केली होती की आम्ही दिवाळीच्या अगोदर पैसे जमा करू, त्या आशेवरती आमचा शेतकरी होता. पण रात्री आता 11 वाजेपर्यंत आम्ही पाहत होतो की एका शेतकऱ्याच्या खात्यावरती दमडी जमा नाही, दमडी कसा जाणार आहे शेतकरी? म्हणून त्या शेतकऱ्याचं जे दुःख आहे ते मोठं आहे आणि म्हणून तो दिवाळी आज साजरीच करत नाही. आणि म्हणून त्यांचाच एक भाग म्हणून आम्ही ही काळी दिवाळी साजरी करायला आलेलो आहोत.